कामगार मजुरावर झाला आक्रोश, देशात चौथा स्तंभ पत्रकारिता सोबत नकारात्मक व्यवहार केल्या गेले. nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील हेटीगाव येथे दिनांक ऑक्टोबर 22 रोजी मालू पेपर मिल लिमिटेड कंपनीमध्ये वर्षभर 200 कामगार काम करत असतात. त्यांना दिवाळीच्या निमित्ताने बोनस न दिल्याने त्यांनी कंपनी येथील आंदोलन केले. मालकाकडून कामगारांना अपेक्षा असताना त्यांनी कामगारांना बोनस दिलेला नसून कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. तिथे 12 वर्षापासून असलेले कामगारांकडून 12 तास काम करून घेतात. आतापर्यंत यांनी कामगारांना रोजी 470 रुपये देतात आणि 8 तास काम करणाऱ्यांना 300 रुपये रोजी देतात. त्याचबरोबर कामगारांची मागणी पगार वाढीव करण्यात यावे, तसेच कामगाराची कंपनीमध्ये तब्येती गैरसोय होत असतात. कामगाराच्या या आंदोलनामुळे कंपनीचे मालक बनवारीलाल मालू यांची कंपनी असून कामगारांना अन्याय करण्याचे काम करीत आहे. महागाई वाढली असून दिवाळी तोंडावर असताना बोनसमध्ये कपात करणे अन्यायकारक आहे. त्या कंपनीमध्ये घटना घडली की अँब्युलन्स सुद्धा नाही, शौचालयमध्ये पाणीची सुविधा नाही आणि पिण्याचे पाणी याची सुविधा नाही. प्रशासनाला हीच मांग आहे की कामगार संघटनेचे प्रतिनिधी या प्रकरणात मध्यस्थी करावी आणि कामगारांना न्याय मिळावा. मालू पेपर मिल कंपनी येथील सेक्युरिटी सुरेश कापसे यांनी पत्रकारांना कामगारांची समस्या ऐकून घेण्याकरिता त्यांनी पत्रकारांना जाऊ देण्यास नकार केले. nagpur ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
आतापर्यंत ह्या कंपनीमध्ये वर्करला सोडलं नाही. 6 वाजताची ड्युटी सुटणारी तर आता 7 वाजून गेले आहे तरी त्यांना सोडलं नाही. मालक म्हणत आहे की टाईम आहे, टाईम आहे असे सांगत आहे, तरी पण त्या लेबर लोक सकाळीपासून 7 वाजतापासून येतात आणि आता 7 वाजून गेले आहे तरी त्यांना सोडलेलं नाही. बनवारीलाल मालू ह्या कंपनीमधले मालक आहेत तरी ते म्हणत आहे की वेळ आहे, वेळ आहे असे सांगून राहिले आहेत. पण ते लेबर लोक सकाळीपासून येऊन बिचाऱ्यांना काही सुविधा नाही, काही नाही, तरी पण ते आतमध्येच आहे. त्यांना म्हणत आहे की तुम्ही थांबून जा, थांबून जा. का बरं असं करत आहे? तर आपण काही विचारून घेऊयात सेक्युरिटींना.
तुम्ही तिकडून बोला, का बोला तुम्ही तिकडे बोलून घ्या, का बोला इथं अंदर नाही.
मॅडम, तिकडे बाहेर काय करायचं तुम्ही
बोला नाव नाव सांगा,
यांचं नाव विचार, नाव विचार, यांचं नाव विचार यायचं.
आम्ही स्टेटमेंट काहीच देणार नाही.
नाव सांगा ना.
तुम्ही
देणार नाही
तुम्ही नाव तर सांगा.
तिकडे बाहेर थांबा, तुम्ही बाहेर थांबा.
नाही, तुम्ही बाहेर उभे राहा.
बाहेर काय करायचं मी काही आम्ही त्याच्यावर काही
का बरं मीडियावाल्यांना का बरं नाही देत? पेपर मिल कंपनी लिमिटेड येथे आले आहोत. तर आपण ह्या कंपनीमधले सेक्युरिटी गार्ड आहे त्यांच्याशी काही जाणून घेऊयात. दादा, तुमच्या काय मालकाशी बोलणं झालं काय? आम्हाला आतमध्ये नाही जाऊ देत आहे तर.
अंदर जाण्यासाठी हेड ऑफिसवरनं परमिशन घ्यावं लागते. ते परमिशन मिळाल्यानंतरच आम्ही अंदर जाऊ देतो.
तर हे तुमच्या मालकांनी सांगितलं का?
हो.
कधी सांगितलं? मालकाला कॉल करा आणि मला
हा नियमच आहे, हा कंपनीचा नियमच आहे.
कोणत्या कंपनीत तुम्हाला याच्यामध्ये आहे का लिहून तुमच्या याच्यात काही?
आता लिहून म्हणजे आता आमच्याकडे GR थोडी ना राहणार आहे लिहून.
हो, GR दाखवा ना तर मला, GR दाखवा मला. मी तेव्हा नाही, तुम्ही मालकाला म्हणा ना तुम्ही का नाही बा मला GR ची फोटो पाठवा आणि मग मी त्यांना दाखवते मॅडमला.
नाही माहित. आता कंपनीचे पर्सनल नियम राहतात ना. कंपनीचे पर्सनल नियम राहतात, ते त्यांच्या लेवलला होतात.
कोणते पर्सनल नियम आहे?
आता ते मलाही सेठ लोकांना माहिती.
आता तुम्ही किती वर्षापासून इथे काम करत आहे?
हे आता एक वर्ष झालं.
खरंच एक वर्ष झालं का? का नाही तुम्ही जास्त वर्षापासून काम करताय असं वाटत आहे तुमच्या चेहऱ्यावरून मला. का तुमच्या मालकाने सांगितलं का एक वर्ष झालं असं सांगा म्हणून? बोला, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव ऐकून काय करणार आहे तुम्ही सांगा आता.
आम्हाला नाव तर सांगा तुमचं नाव सांगा.
नाही. मॅडम, आतमध्ये नका जाऊ मॅडम.
हे आतमध्ये आपल्याला जायची परमिशन नाही देत आहे आणि आतमध्ये असे म्हणत आहे की 200 लोकांच्या अंदाजे 200 लोकांच्या वर लोक आहेत तिथे आणि हे लोक लेबर लोकांवर दबाव टाकत आहे असे म्हणत आहेत. तर आणखी आपण काही जाणून घेऊयात लेबर लोकांकडनं काय काय समस्या आहे यांच्या.